लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता मतदान चौथ्या टप्प्याचे पार पडत असताना सोमवारी दुपारी 1 ते 2 वाजेच्या दरम्यान मिल कॉर्नर बुड्ढी लाईन परिसरात बोगस मतदानाचा प्रयत्न करण्याची घटना उघडकीस आली आहे. 6 कार्यकर्ते फॅब्रिक व्हाईटनरने बोटावरची शाई पुसत असल्याची माहिती पोलीस विभागाला समजताच त्यांनी तात्काळ मतदान केंद्रावर धाव घेतली. पोलिसांनी या 6 जणांना ताब्यात घेतले अशी माहिती पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी माध्यमांना दिली.